हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय उन्हाळ्यासाठी खास असं नाचणीचं सूप. नेहमी तीच तीच नाचणीची आंबील पिऊन कंटाळा येतो किंवा नाचणीचे अन्य पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळी हे चटपटीत चवीचं नाचणीचं सूप एक वेळ नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आजची ही माझी रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा, कमेंट करून नक्की सांगा. तर चला बघूया हे नाचणीचं सूप कसं बनवायचं ते. हे नाचणीचं सूप बनवण्यासाठी इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून. तर त्यामध्ये एक गाजर आहे बारीक चिरून घेतलेला, अर्धी ढोबळी मिरची, एक लहान टोमॅटो, त्यानंतर काही मटारचे दाणे, एक हिरवी मिरची, एक लहान कांदा आणि काही कोथिंबीरीची पानं बारीक चिरून घेतलेली. आता इथं गॅसवर एक पॅन घेतलेला आहे, त्या पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप छान गरम होऊ द्यायचं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घ्यायचे, त्यानंतर अर्धा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट ठेचून घेतलेला आलं लसूण अर्धा चमचा मी घेतलेला आहे. आता त्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, गॅसची फ्लेम कमी करायची आहे, हे मिनिटभरासाठी परतून घ्यायचं. तुम्ही इथं तुपाऐवजी तेल देखील वापरू शकता, पण या सूपमध्ये तेलाऐवजी तुपाचा फ्लेवर खूप मस्त येतो, तर त्यासाठी मी इथं तूप घेतलेलं आहे. हे मिनिटभर परतून घेतल्यानंतर आता आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालायच्या. दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायच्या. या भाज्या खूप सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतायच्या नाही, तर त्यामध्ये एक क्रंच राहिला पाहिजे, इतक्याच आपल्याला या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी फक्त दोन मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायच्या. आणि यामध्ये घेतलेल्या भाज्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या स्किप करू शकता किंवा एक्स्ट्रा एखादी भाजी ॲड करू शकता. आता या भाज्या परतून झालेल्या आहेत. त्यानंतर शेवटी आपण जो टोमॅटो घेतलेला होता तो टोमॅटो घातला. शेवटी या सर याकरता घातलेला आहे कारण टोमॅटोचा रंग आहे तसा राहिला पाहिजे, यासाठी मी टोमॅटो शेवटी घातलेला आहे. आणि तसंही आपल्याला टोमॅटो जास्त परतू द्यायचा नाही. तर आता हा टोमॅटो देखील मिनिटभरासाठी परतून झाला. आता यामध्ये घालायचे आपल्याला पाणी. तर मी इथं दीड ते दोन पेला पाण्याचा वापर करते. तुम्हाला जितकं सूप बनवायचं असेल तितकं पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथं दीड ते दोन पेला पाण्याचा वापर केला. आता या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्या अगोदर यामध्ये दोन चिमट हळद घालून घेतली. हळद फक्त रंग येण्यासाठी घातलेली आहे, हळद स्किप केली तरीही चालेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घेतलं.
आणि आता यामध्येच मी एक चमचाभर गूळ घालते, बारीक तुकडे करून घेतलेला एक चमचाभर फक्त गूळ किंवा तुम्ही साखर देखील वापरू शकता. तर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या पाण्याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची. आता या पाण्याला उकळी येते तोपर्यंत एका बाउलमध्ये मी इथं चार चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. जे पीठ आपण भाकरी बनवण्यासाठी घेतो किंवा आंबील बनवण्यासाठी घेतो तेच हे नाचणीचं पीठ आहे. आता यामध्ये अर्धा वाटी पाणी घालायचं आणि हे नाचणीचं पीठ या पाण्याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं की यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. जर या पिठामध्ये गुठळी राहिली तर ती सूपमध्ये देखील गुठळी राहील आणि आपलं सूप एक संथ असं होणार नाही. तर इथं बघा या गुठळ्या मी काढून घेतल्या, व्यवस्थित पाण्यामध्ये हे पीठ मी मिक्स करून घेतलं आणि आता आपल्या पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. बघू शकता खळखळून अशी उकळी फुटलेली आहे. आणि आता आपण तयार करून घेतलेलं जे नाचणीचं पीठ आहे ते सगळं पीठ यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि फटाफट हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर पटकन आपण मिक्स करायला नाही घेतलं तर गुठळ्या होऊ शकतात, त्यासाठी अगदी पटकन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं याला ढवळत राहायचं आणि आता हे पूर्ण सात ते आठ मिनिटांसाठी शिजण्यासाठी सोडून द्यायचं आहे. त्या अगोदर यामध्ये एक चमचा मिरे घालते, ताजे कुटून घेतलेले मिरे, त्यानंतर बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर आणि एक ते दीड चमचा लिंबूचा रस घालायचा आहे. त्यामुळं एक चटपटीत अशी चव आपल्या या सूपला येईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे आता सूप शिजण्यासाठी असंच सोडून द्यायचं आहे. सात ते आठ मिनिटानंतर या सूपला एक दाटसरपणा येतो. मस्त असं हे दाटसर सूप परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये तयार होतं, जसं की आपलं बाहेर रेस्टॉरंटमध्ये सूप मिळतं अगदी तशीच थिकनेस या सूपला येते. जर तुम्हाला हे जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही आणखी एक चमचाभर नाचणीचं पीठ यामध्ये ॲड करू शकता किंवा जर जास्त दाटसर किंवा घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर बघा इथं परफेक्ट असं हे आपलं नाचणीचं सूप तयार झालेलं आहे. मस्त असं सात ते आठ मिनिटापर्यंत हे मी शिजवून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर अजून थोडंसं जास्त दाटसर होतं. तर आता हे परफेक्ट असं आपलं सूप तयार आहे. एक वेळ तुम्ही चव याची चाखून बघू शकता आणि मीठ किंवा गुळाचं प्रमाण किंवा लिंबूचं प्रमाण कमी जास्त झालेलं असेल तर तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता.
आणि आता या सूपची थिकनेस बघा, अगदी परफेक्ट असं थिकनेसमध्ये हे सूप तयार आहे. जसं की आपल्याला रेस्टॉरंटमध्ये वगैरे मिळतं अगदी तसंच हे सूप आहे. आणि या सूपामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे अजिबात काही वापरलेलं नाही, फक्त नाचणीचं पीठ वापरून आपण हे सूप बनवलेलं आहे. खूप टेस्टी, अगदी चटपटीत चवीचं हे सूप तयार होतं, खूप पौष्टिक आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आता हे सूप थोडंसं थंड झाल्यानंतर मी पिण्यासाठी घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर बघा अजून जास्त दाटसर झालेला आहे आणि या सूपचा रंग देखील परफेक्ट आलेला आहे. खूप टेस्टी असं हे सूप तयार होतं, नक्की ट्राय करून बघा. चॅनेलला जर सबस्क्राईब अजून केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. एक वेळ नक्की ट्राय करून बघा, त्यानंतर कमेंट करून सांगा की हे सूप तुम्हाला कसं वाटलं ते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. Thank you.